नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अवैधरित्या माती उत्खनन व वाहतूक, मंडळ अधिकारी यांची कार्यवाही, दोन हायवा जप्त. श्रीजीस क्रेशर स्टोन व ईगल इन्फ्रा लिमिटेड यांची भिवंडी वाडा मनोर महामार्गासाठी अवैध माती वाहतूक. गेल्या अनेक दिवसापासून भिवंडी वाडा मनोर या महामार्गासाठी ईगल इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने हजारो ब्रास माती अवैधरित्या श्रीजिक्स क्रेशर स्टोन या दगड खाणीतून उत्खनन करून रस्त्यासाठी वापरली, रॉयल्टी बुडवली म्हणून कलेक्टरच्या आदेशाने याच कंपनीला 3 महिन्यासाठी सील केले गेले होते. आजही कुडूस मंडल अधिकारी सीमा सांबरे यांनी अवैध वाहतूक करणाऱ्या दोन हायवा MH 05 EL 3884, MH 05 EL 1575 ही वाहनं जप्त करत मंडळ अधिकारी कार्यालय कुडूस येथे जमा करण्यात आले असून यांवर कोणत्या प्रकारची दंडात्मक कारवाई केली जाते हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. इंडिया न्यूज 28साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.